नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी गुलाबजाम प्रीमिक्सपासून बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत.
या बर्फीची चव एकदम मस्त लागते, करायलाही सोपी आणि झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात आधी एका डब्याला तूप लावून घ्यायचं. इथे डब्याऐवजी ताटालाही तूप लावून इथे बर्फी सेट करू शकता. आता एका कढईमध्ये एक वाटी साखर टाकायची, त्यातच त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता हे व्यवस्थित हलवून पूर्ण साखर विरघळून घ्यायची. आता इथे साखर विरघळून याला उकळी आली आहे. आता मध्यम आचेवर पाच मिनिटं हे असंच उकळून घ्यायचं. पाच मिनिटं झाले की गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि हे मिश्रण बोटावर घेऊन चेक करायचं. मिश्रण फक्त बोटांना चिकट लागेल इतके शिजवून घ्यायचे आहे. आपल्याला इथे एक किंवा दोन तारी पाक करायचा नाही. गॅस स्लो ठेवून यात एक वाटी गुलाबजाम प्रीमिक्स टाकायचे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आता याच्या गुठल्या होऊ न देता व्यवस्थित मिक्स करायचे. हे सतत व्यवस्थित असे सर्व बाजूने मिश्रण हलवून घ्यायचे. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये दोन मोठे चमचे तूप टाकायचं आणि हे तूप व्यवस्थित असं सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं. आता तूप व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि ही पावडर व्यवस्थित अशी सर्व बाजूने मिक्स करून घ्यायची. आता विलायची पावडर मिक्स करून झाली की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण तूप लावलेल्या डब्यात ओतायचे. सर्व मिश्रण यामध्ये टाकून झाले की डबा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकसारखे प्लेन असे करून घ्यायचे.
मिश्रण व्यवस्थित सर्व बाजूने प्लेन करून झाले की यावर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. आता सर्व ड्रायफ्रूट्स टाकून झाले की चमच्याच्या साहाय्याने ड्रायफ्रूट्स हे दाबून घ्यायचे. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण बर्फी सेट झाली का चेक करूयात. तर याच्या सर्व बाजूने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि एका प्लेटवर ही बर्फी काढून घ्यायची. आता यावर टॅप करून व्यवस्थित अशी हे काढून घ्यायची. ही व्यवस्थित अशी बर्फी निघाली आहे. छान असं सेट झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता बर्फी किती छान अशी व्यवस्थित कट होत आहे. बर्फी आता इथे छान कट करून झाली आहे. तुम्हाला एक वडी तोडून दाखवते, किती छान अशी कट झाली आहे. वाव, मस्त सॉफ्ट आणि खुसखुशीत झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.